भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या नाथ संप्रदायातील कानिफनाथाच्या यात्रा उत्सवाला आजपासून मढी येथे प्रारंभ झाला. कैकाडी समाजाची मानाची काठी कानिफनाथांच्या कळसाला भेटल्यानंतर होळीच्या उत्सवाला सुरुवात होते. 18 पगड जातीतील भटक्या समाजाला येथे मानाचे स्थान असते. कानिफनाथांच्या मढीगडाच्या बांधकामासाठी कैकाडी समाजाने गाढवाद्वारे येथील सामग्री आणण्यासाठी मोलाचे योगदान दिल्याबद्दल कैकाडी समाजाला मान देऊन मानाची काठी मढी येथील चैतन्य कानिफनाथांच्या संजीवन समाधीसह कळसाला भेटविण्यात येते. मानाची काठी संजीवन समाधीसह कळसाला भेटविली की यात्रेचा डफ वाजतो. त्यानंतर 15 दिवस चालणाऱ्या महायात्रेस आरंभ होतो. महाराणी येसुबाई यांच्या नवसपूर्तीसाठी सातारा गादीचे वंशज छत्रपती शाहू महाराज पहिले यांनी कानिफनाथ गडाचे बांधकाम केल्याचे सांगितले जाते. गड बांधकामासाठी योगदान असणाऱ्या विविध जाती जमातींना येथील यात्रेत विशेष मान आहेत. त्यामुळे हे गाव सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. कैकाडी समाजाची मानाची काठी कळसाला लागली की इतर समाजबांधवांच्या काठ्यांची मढीवारी सुरू होते.
कैकाडी समाजाची मानाची काठी 350 वर्षांपासून परंपरा चालू आहे आणि ही काठी आम्ही पाथर्डीला बसवतो आणि काठी पाथर्डी दशमीला काठी बसवल्यानंतर पाथर्डी मिरवणूक निघते. रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत पाथर्डीत आम्ही मिरवणूक काढतो आणि रातोरात पायी मढी गावाला येतो. शिमग्याच्या दिवशी सकाळी हे मानाची काठी परंपरा चालू आहे. भटकीचीच पंढरी असं मानली जाते आणि ही परंपरा आम्ही टिकायचा प्रयत्न चान्स आहे तोपर्यंत प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्राचे काहीकडे जवळजवळ 2-2.5 हजार लोक कार्यक्रमाचा आनंद लुटायकरता तिथं सकाळी 9 वाजता इथं आले होते. त्याच्यानंतर आम्ही गडावर गेलो. काठीचा कार्यक्रम आनंदाने पार पडला. हीच आमची कानिफनाथ ही मढीची जी आम्हाला मान मिळाला, परंपरा इतिहास असा आहे की त्या टायमाला मंदिर चालू होतं, त्या टायमाला आम्ही त्या मंदिराकरता आम्ही टोपले आणून दिले, गाढवाच्या सहकार्याने मटेरियल नेऊन दिलं आणि ते मंदिर पूर्ण होईपर्यंत काहीकडे समाजाने खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळं प्रत्यक्ष आम्हाला कानिफनाथ भेटूनच आम्हाला मानाची काठी मान दिलेला आहे. ही परंपरा 350 वर्षापासून चालू आहे आणि ही मढी ही पंढरी, भटकेचीच पंढरी असं जाहीर होतं. भटकेच लोक या ठिकाणी येऊन आणि कुठंतरी मानपान घेतात आणि ते खूप आनंदाने ते पार पडतं. ज्या टायमाला इथं शिमग्याच्या दिवशी सकाळी मानाच्या काठीचा कार्यक्रम संपला तर नंतरच मग ते कुठंतरी यात्रा सुरू होते असं परंपरा चालू आहे. आमची काठी लागल्यानंतरच यात्रा सुरू म्हणजे चालू होती, परंपरा ही चालू आहे.
ज्या भटक्या समाजाच्या लोकांचे या ठिकाणी पंचायती होतात, या ठिकाणी कुठले काही अडीअडचणी असल्या तर ते बसून मिटवलं जातं आणि परंपरा चालू आहे. ते कोल्हाटी समाज असो, तिरमली असो, वैद असो, घिसडे असो, सगळे भटक्या समाजाच्या लोकांचा ही परंपरा आतापर्यंत टिकत चालली आहे.
ही काठी भेटल्यानंतर परंपरेनुसार होळीपासून मढी यात्रेला प्रारंभ होऊन गुढीपाडव्यापर्यंत चालणार आहे. चैतन्य कानिफनाथ महाराज की जय जयघोष तर डफ, ढोल, ताशा, झांज अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात कैकाडी समाज बांधव प्रसंगी तल्लीन झाले होते. काठीची संपूर्ण ग्रामप्रदक्षिणा घालून कानिफनाथ गडापर्यंतची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर काठी उत्सव सांगता झाली. देवस्थान विश्वस्त मंडळाच्या वतीने मुख्य मानकरी नारायण बाबा जाधव यांना मानाचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी रवींद्र आरोळे, विश्वस्त कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेकडो वर्षाची परंपरा असणाऱ्या मढीची यात्रेची सुरुवात होत आहे. या मंदिरासाठी ज्या ज्या समाजाने योगदान दिलेलं आहे त्या प्रत्येक जातीच्या समाजाच्या घटकांना इथं वेगवेगळ्या पद्धतीने मान सन्मान दिला जातो. त्यातलाच एक प्रकार म्हणून आज कायकडी समाजाच्या काठीचा मान, कायकडी समाजाची काठी दफ वाजवत मोठ्या उत्साहानं मंदिरावर येते, समाधीला लागते, कळसाला लागते आणि त्यांना देवस्थानच्या वतीने मान सन्मान दिला जातो. जवळजवळ ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. आज या ठिकाणी कायकडी समाजाचं जे योगदान मंदिरासाठी आहे त्या निमित्तानं कायकडी समाजाला जो मान दिलेला आहे ती मानाची काठी म्हणून ती काठी समाधीला लागली जाते आणि इथून पुढं खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होती. कायकडी समाजाने त्या काळात ते टोपल्या विणून मंदिरासाठी जे मटेरियल का सामान वर न्यायचं आहे त्यासाठी त्यांचं खरं महत्त्वाचं योगदान आहे. त्यामुळे हा त्यांना मान सन्मान देण्यात आलेला आहे. ही जी परंपरा आहे खऱ्या अर्थानं आज जे कळसाला कायकडी समाजाची काठी लागणार आणि यापुढं आपला कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सव चालू होतो आणि तो गुढीपाडव्यापर्यंत असतो.
चला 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 तुम्ही इकडं चला चला पटकन.